अंबाजोगाई तालुक्यात असलेल्या घाटनांदूर येथील शासकीय आरोग्य केंद्रात डॉक्टर वेळेवर येत नसल्याने रुग्णांच्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. वेळेत रुग्णसेवा मिळत नसल्याने रुग्णांनी संताप व्यक्त केला आहे. ग्रामीण भागातील रुग्णांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर वेळेवर येत नसल्याने रुग्णांच्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळत असून रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना वेळेत उपचार मिळावे यासाठी राज्य शासनाकडून प्राथमिक आरोग्य केंद्र आणि आरोग्य उपकेंद्राची सोय करण्यात आली आहे. मात्र बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर प्राथमिक आरोग्य केंद्रात मात्र डॉक्टरच येत नसल्याने रुग्णांची गैरसोय झाली आहे. दरम्यान या दवाखान्यातील डॉक्टर हे कधीच वेळेवर येत नसल्याचे गावचे सरपंच महेश गारठे यांनी वरिष्ठांना पत्रव्यवहार करून देखील काहीच उपयोग होत नसल्याने त्यांनी थेट पालकमंत्री अजित पवारांनी गंभीर दखल घेण्याची सरपंच यांनी मागणी केली आहे.
संबंधित गावाला 50 खेडे आणि गावाची 20 ते 22 हजार लोकसंख्या असून मागील काळामध्ये 450-500 ती OPD होती. आज ती OPD यांच्या अवेळी ट्रीटमेंटमुळं किंवा वेळेवर न येण्यामुळं ती 200 ते 250वर आलेली. महिलांच्या बाळंतपणाचे देखील रेशो ही शासनाला देखील माहीत असताना, म्हणजे तालुका पातळीवरच्या लोकांना माहीत असताना देखील ते रेशो कमी झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ की ह्या सुविधा द्यायला सक्षम नाहीत. तरी माझी शासनाला विनंती आहे, विशेष करून आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांना अशी विनंती आहे की त्यांनी वेळेवरच ह्या डॉक्टरांची बदली करून एक चांगल्या डॉक्टरांची इथं नियुक्ती करावी, ही माझी विनंती त्यांना.
तर या ठिकाणी एकाच महिला वैद्यकीय अधिकारी कार्यरत असल्याने रुग्णांना सेवा देण्यासाठी अडचणी निर्माण होत असल्याचं सांगत मला मानसिक आणि शारीरिक त्रास होत असल्याची प्रतिक्रिया वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे.
रुग्णांची तक्रारी आहेत की मी सकाळी कधीकधी वेळेवर उपस्थित राहू शकत नाही आहे. याचे कारण असे आहे की एकच पद आहे, एकाच व्यक्तीवर कार्यभार असल्याकारणाने मला स्वतः मानसिक शारीरिक त्रास होत आहे आणि येथील रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. 300पेक्षा दररोज रुग्णांची संख्या येते. तसेच रात्री अपरात्री पेशंटसुद्धा येतात, इमर्जन्सी पेशंट येतात, त्यामुळे सुद्धा कधीकधी उशीर होतो मला एकटीच असल्यामुळे. दुसरे पद लवकरात लवकर भरण्यात यावे एवढीच विनंती आहे, जेणेकरून रुग्णसेवेमध्ये अडथळा येणार नाही.